नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बोतार्डे ग्रामपंचायतीची एक मे दोन हजार सतरा रोजी तहकूब झालेली ग्रामसभा आज प्रचंड गदारोळात पार पडली. तथापि ही सभा वादळी ठरली. गदारोळ वाढल्याने पंचायत समितीचे अधिकारी ठोनगिरे सभा सोडून निघून गेले. ग्रामसभेला आखाड्याचे स्वरूप आले होते. सत्ताधारी व विरोधक यांच्यात झोंबाझोंबी व शाब्दिक बाचाबाची झाली. येथील स्वस्त धान्य दुकान बचत गटाकडून काढून घेऊन दुसऱ्या गटाला दिले जावे अशी काहींनी मागणी केली, तर सदरचे दुकान आहे त्याच बचत गटाकडे ठेवले जावे असा सूर अनेकांनी लावला. येथील या स्वस्त धान्य दुकानात धान्य निकृष्ट दर्जाचे मिळत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी थेट प्रांत कल्याण पांढरे व आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे केली गेली होती. दरम्यान आजच्या ग्रामसभेत किरकोळ वाद वगळता विषय पत्रिकेवरील सर्व विषयांना मंजुरी दिली. या सभेला मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित असल्याचे ग्रामसेवक संतोष तुळेकर यांनी सांगितले.
की बोतार्डे गावचं सरपंच पद रिक्त आहे, उपसरपंच सरपंच म्हणून काम पाहतात.
हां हां
येथील रेशनिंग चांगलं मिळत नाही, त्याच्यामध्ये कचरा मिळतो, धान्य चांगलं नाही, अशा प्रकारची तक्रार होती.
हां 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 हो
पुरवठा अधिकारी वाघमारे इथं आले होते, तो प्रश्न सुटलाय का?
बरोबर. हो नाही, प्रांतांच्या समोर ते नमुने ठेवल्यानंतर प्रांतांनी ताबडतोब वाघमारे पुरवठा अधिकारी यांना बोलून घेतलं आणि ह्या केसेची ताबडतोब बोतार्डे गावात जाऊन तुम्ही ग्रामपंचायत कार्यालया ठिकाणी पाहणी करावा. तर त्या आदेशानुसार वाघमारे साहेब, त्याचप्रमाणे सर्कल सुपे आणि आमच्या विभागाचे तलाठी साहेब म्हणजे बालचिम आणि या आमच्या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक तुळेभाऊ साहेब हे उपस्थित होते. त्यांच्यासमोर सगळी चर्चा झाली, जे जे विषय झाले ते त्यांनी ऐकून घेतले, नागरिकांचे जबाब लिहून घेतले. परंतु त्या अधिकाऱ्यांचं काम असं होतं का जसं आम्हाला जसा त्रास झाला आणि भेसळयुक्त धान्य वाटप केलं, त्याच्यामध्ये वाटाणे, चणे, हरभरे ह्या सगळ्या वस्तू मिश्रण होत्या. तर हे एवढी मोठी केस असताना त्यांनी जो काही बचत गट आहे, जिजामाता बचत गट, त्या बचत गटाचे अध्यक्ष महिला किंवा बचत गटाच्या महिला नेऊन इथं त्यांनी बोलवून घ्यायला पाहिजे होतं. बचत गटाची महिला उत्तम घुले उपसरपंच यांची सौ शैला उत्तम घुले ही आहे का आजपर्यंत बचत गटाच्या माध्यमातून जे धान्याचं वाटप होतंय रेशनिंगचं, ते एकही दिवस ती महिला आली नाही, वाटलं नाही. उत्तम घुले त्यांची मुलगी असेल, मुलगा असेल किंवा अनेक कोणी असेल, काही वेळेला या ग्रामपंचायतीचे शिपाई संतोष आमले यांनी सुद्धा धान्य वाटलेलं आहे. आमची तक्रार अशी आहे का ही महिला कधी आली नाही, अध्यक्ष कधी वाटप केलं नाही.
ओबीसीची जागा रिक्त ठेवून उपसरपंच हा कारभार बघतो आणि हा कारभार बघत असताना आम्ही ग्रामसेवक यांच्या बहुतेक ग्रामसभेमध्ये आमच्या मागण्या मागल्या, पण ह्या ग्रा सरपंचाचं अधिकार आल्यामुळे याची मनमानी चाललेली आहे आणि मनमानी चाललेली असून हा आदिवासी समाजांचा आदिवासी समाजावरती अन्याय होतोय. ग्रामसभेत तुम्ही आता मासिक मिटिंगची सभा पुस्तक बघा, एखादी बायको सदस्य तो पुरुष येऊन सही करतो.
सदस्यांनी एक आरोप केलेला आहे की जे महिला सदस्य आहेत त्यांच्या प्रोसिडिंगला सह्या त्यांचे पतिराज करतात, खरं आहे का?
हे नाही, तसं नाही आहे. महिला सभा महिलाची सही महिलाच करते असं होत नाही. जरी सभेला असला एखादा माणूस तरी सही केली जात नाही, तो बसू शकतो.
रेशनिंगच्या दुकानाचं वाटप व्यवस्थित चालते आमच्या इथं. त्याच्यात काही कोणाची आमची काही तक्रार नाही, आम्हाला व्यवस्थित धान्य मिळते, त्यांच्याबद्दल आमची काही तक्रार नाही. आणि बचत गट जो आहे तो व्यवस्थित चालवते, त्याबद्दल आमची काही तक्रार नाही. आणि जिथं जवळजवळ दहा पंधरा वर्ष दुकान जे बाई जो गट चालवते ते व्यवस्थित वाटप करतं, आजपर्यंत काही कोणाची तक्रार आलेली नाही.
आज ग्रामस्थ म्हणतायत की त्याचं वाटपाचं ठिकाण ग्रामपंचायत कार्यालयाजवळ असावं, त्यांची मागणी चुकीची कशी?
चुकीची तर कसं ते ठिकाण मध्यवर्ती ठिकाणी जे वाटप करतात ते दुकानदार, आणि बचत गट व्यवस्थित आमचे काय आम्हाला व्यवस्थित धान्य मिळालं, आमच्या सत्तर टक्के लोकांना व्यवस्थित धान्य मिळाले आले, त्यामुळे आमची काही तक्रार नाही त्याच्याबद्दल.
नाही नाही, तुमची एकट्याची नाही, मग यांनी केलेला आरोप खोटा आहे.
तो खोटा असेल, ज्यांना मिळाला असेल ते तक्रार करतात, आम्हाला व्यवस्थित धान्य मिळालं, आमची काही तक्रार नाही त्याच्याबद्दल.
रेशनिंगच्या बाबतीत जर म्हणलं तर आतापर्यंत आम्हा मंडळींना कुठेही अनुचित प्रकार असा घडलेला नाही. आमच्याकडे रेशनिंग चांगलं येतं, वेळोवेळी मिळतं. दुसरा मुद्दा, हा माझा पहिला मुद्दा, रेशनिंगच्याबद्दल आमची कोणाची तक्रार नाही. दुसरा मुद्दा असा का तर रेशनिंग कुठं असावं हा ग्रामस्थांचा जरी म्हणणं असेल, परंतु आमचं गाव आमलेवाडी आणि डाकोबावाडी तीन किलोमी तीन किलोमीटरचं अंतर आहे साहेब. तर तीन किलोमीटर अंतर असणाऱ्या ठाकरवाडी ही पूर्वेच्या बाजूला आहे. पूर्वेच्या बाजूला आणि पश्चिमेच्या बाजूला असल्यानंतर ती मध्यावर, आता जे रेशनिंगचं दुकान आहे ते योग्य आहे, ते मध्यावर आहे. तक्रार करायला काही करता येते, पण ज्या गटाला जे दुकान आहे ते त्याच गटाच्या त्या महिला चालवतात. दुकान असं कोणी कोणाचं जर चालवायचं असलं तर चालत नाही. कायदेशीररित्या ज्या महिला गट म्हणजे काय कुठली तो महिला गट आहे त्यांच्या अध्यक्ष आहे, त्या अध्यक्षतेखाली ती वाटप होतं. आतापर्यंत कधीही या पाठीमागं तक्रार झाली नाही का कोण चालवतं काय होतं. आतापर्यंत चांगलं चाललं आहे, आजही अत्यंत चांगलं चाललेलं आहे आणि ठिकाणी मध्यवर्ती आहे. आदिवासी समाज तिकडे आहे, आमच्याकडे आहे आणि म्हणून सर्व मध्यवर्ती ज्या वेळेला हे शास रेशनिंगचं दुकान साहेब ज्या वेळेला देतात शासन, त्यावेळेला ते जागेचं पाहणी करूनच देतात. हे काय आपण ठरवतो नाही का कुठे द्यायचं काय व्हायचं.
एक दिवस मी राशन आणायला गेले, पंधरा दोन महिने झाले तेव्हा तीन तास बसून राहिले बाई, तर ते आत्या आहेत कुठं इथं आहेत बघा, हा त्या आत्या आहेत. तर तीन तास मी बसून राहिले तर ते सरपंचांनी राशन आले का नाही आले माणसांना सांगायला पाहिजे ना. उन्हाचं परत आम्ही घरी आलो, परत तिसऱ्या दिवशी गेलो तरी राशन वाटप नाही. मग कसं चालणार? टायमा टायमावर राशन द्यायला पाहिजे ना. राशन आल्यावर द्यायला नको का टायमावर? मग किती वेळा महिला जाणार? काय घरचं काम नाही का महिलांना काय?
रेशनिंग प्रत्येक वेळेस आल्यावर मिळतं आणि सगळ्यांना एकत्र सांगितलं जातं की आज रेशनिंग वाटप आहे. तिथून पुढे तीन चार दिवस रेशनिंग वाटप असतंच, कंटिन्यू होतं. आणि तिथ म्हणजे असं कधी सा असं होत नाही की आज सांगितलं आणि आज होणार नाही म्हणून. म्हणजे नेहमी सांगितल्याबरोबर रेशनिंग वाटप चालूच होतं.
नाही मॅडम, रेशनिंगमध्ये कचरा, फरशीचे तुकडे, अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य येतं अशी तक्रार प्रांतांपर्यंत गेली होती. ही तक्रारमध्ये तथ्य आहे की तक्रार खोटी असं काय?
आम्हाला तर असं धान्य नाही मिळालं कधी.
मग ज्यांनी कुणी तक्रार केली ती खोटी असू शकते.
असू शकते.
आमची काहीच अडचण नाही. आमची फक्त अडचण आहे का राशन आहे तिथंच राहावा.
मग रेशनिंगच्या ठिकाणात दुकानाचं ठिकाण बदलू नये.
नाही.
हे राशन दुकान गावातच आलं पाहिजे. आमचा आदिवासी समाज गाळातळात ते गरीब गमता, आणि हे मी सांगतो गावातच राशन दुकान आलं पाहिजे, बाकी काय नाही.
आमच्या मनाने आहे तेच बरोबर आहे तिथं साहेब, तिथं काय अडचणच नाही ना कोणाला. मग खालतूनही बी मध्यवर्ती, कोणी बी मध्यवर्ती.
दादा, तुम्ही तंटामुक्तीचे अध्यक्ष आहात, तर तुम्ही काही लोकांचं म्हणणं ऐकलंय की त्या दुकानाचं ठिकाण बदलावं, त्यांची ती मागणी नेमकी का आहे आणि मग तुम्ही त्यांना ते समजावून का सांगत नाही?
हो हो, त्यांनी अजूनपर्यंत आपल्याकडे तक्रारच नाही. हे आत्ता आलेले दो आठ पंधरा दिवस झाले तेव्हा, नाही तिथून पाठीमागं तक्रारच नाही.
नाही, तक्रार पंधरा दिवसाची असो किंवा आत्ताची असो, त्यातनं काही मार्ग निघू शकतो का?
हो, तर काय तसं मार्ग काय आहे तेच पाहिजे ना, जागेवरच पाहिजे. जागेवर त्याच्या अडचणच नाही ना काही. काही इथून मागं कधी तपली कोणाला झालीच नाही. आता जवळजवळ कमीत कमी बी the किती जवळजवळ दहा पंधरा वर्ष तिथं आहे तिथंच आहे, त्याच्यात कोणाला अडचणच नाही ना इथून पाठीमागं कधी झाली.
मी उत्तम घुले, सरपंच बोतार्डे या गावचा मी सरपंच आहे. हे दुकान वीस वर्षापूर्वी साहेब मंजूर झालेलं आहे. मंजूर झाल्यानंतर आज तागायत दुकान त्याच ठिकाणी आहे आणि त्या दुकानाची जागा ही सर्व गावाच्या दृष्टीने मध्यवर्ती आहे. त्या गावाची लोकसंख्या जवळजवळ आता तेराशे साडेतेराशे आहे. हे गाव विखुरलेलं आहे साहेब. विखुरल्यामुळं पन्नास टक्के वस्ती तिकडे आहे, जिथं आता दुकान आहे त्याच्या पूर्वेला पन्नास टक्के वस्ती आणि पन्नास टक्के पस्ती वस्ती पश्चिमेला आहे. त्या सगळ्या लोकांना मध्यवर्ती ठिकाण म्हणून ती जागा त्यावेळेला दुकान मंजूर झालं त्यावेळेला मान्य कलेक्टर साहेबांनीच ती जागा त्यावेळेला मंजूर करून त्या ठिकाणी ती निश्चित केलेली आहे. त्यामुळे आत्ता वीस वर्षामध्ये लोकांना या पद्धतीचा कुठलाही त्रास झाला नाही आणि अचानक या पद्धतीचा त्रास का झाला ही मोठी समस्या आहे.
सरपंच साहेब, सरपंच साहेब, त्या रेशनिंग दुकानामध्ये रेशनिंग चांगलं मिळत नाही, फरशीचे तुकडे, कचरा अशा प्रकारचं रेशनिंग मिळतं, असे सॅम्पल प्रांतांपर्यंत गेले होते.
हा
काय वस्तुस्थिती सांगाल?
साहेब, या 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 दुकानामधून जवळजवळ आत्तापर्यंत सव्वा दोनशे कार्डधारक आहेत इथं.
खोटी होती
सव्वा दोनशे कार्डधारकापैकी फक्त दहा ते पंधरा लोकांनी हा एक प्रकारचा राजकीय डाव केलेला आहे साहेब, आणि ते दुकानाला बदनाम करण्याच्या दृष्टीने हा केलेला षडयंत्र आहे. जवळजवळ इथं नव्वद टक्के लोक सगळे सांगतील की या दुकानामध्ये कुठल्या प्रकारचा खराब माल मिळालेला नाही, लोकांना कचरा करण्याचं धान्य मिळालेलं नाही. तेव्हा ही जी तक्रार आहे ही धादांत खोटी आहे. ज्या महिलांच्या नावावर दुकान आहे त्या महिलांच्याच प्रतिनिधीपैकी कुणीतरी एक ठिकाणी ठिकाणी हजर असतं. आणि साहेब, महिला जर पन्नास किलोचं पोतं उचलायला सक्षम असतात का, याचं उत्तर मला द्या तुम्ही.
ते माणसं कामाला ठेवू शकतात, परंतु त्या अध्यक्षांचे मिस्टर जर दुकान चालवत
हा, ठेवू शकतात. चुकी ही बाब अत्यंत चुकीची आहे साहेब. त्या ठिकाणी त्यांचा काही संबंध नाही. दुकान आणि त्या अध्यक्षांचे पती.
असं असं जर घडलं तर सरपंच म्हणून आपली भूमिका काय राहील?
हां, मी सरपंच म्हणून माझ्यापर्यंत हा विषय आला तर त्याबाबत मी शंभर टक्के सगळ्यांची त्याबाबत शंका निवारण करीन मी.
गेले वीस वर्ष रेशनिंगचं दुकान जागेवर आहे, सर्व ग्रामस्थांना हे मंजूर होतं. पण हा मुद्दा उपस्थित झाला, याला कारण आहे म्हणूनच मुद्दा उपस्थित झाला ना. ज्या वेळेस धान्य निकृष्ट धान्य वाटलं त्यावेळेस ग्रामस्थांनी तक्रार कुणाकडे करायची? ग्रामस्थांनी पुरवठा अधिकाऱ्याकडे तक्रार केली असता ग्रामस्थांना उत्तरं वेगळी आली पुरवठा अधिकाऱ्याची. त्यामुळे प्रांतसाहेब ते योगायोगाने त्या दिवशी प्रांतसाहेब तिथे होते, म्हणून आमची तक्रार आम्ही प्रांतसाहेबांकडे दाखल केली. आमचा विरोध नाही. आजही एवढी लोक आहेत. शेवट पंचनाम्याला पुरवठा अधिकारी ज्यावेळेस आले होते त्यावेळेस आम्ही ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये अन्न ते दा धान्य दाखवले आणि त्याच्यानंतर स्पॉट पंचनामा झालेला आहे. याच्यात राजकीय कट कुठला नाही. रेशनिंगचं दुकान आमलेवाडीला असू नाही तर सुकाळवेड्याला असू, त्याच्यात काहीच नाही. पण जो आमचा अधिकार आहे, जे आम्हाला जे धान्य आहे ते आमचा आम्हाला हक्क मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. रेशनिंग दुकानदार कुठे असू त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण हे निकृष्ट धान्य जर वाटले त्याचा निर्णय काय? आमचा जो कोटा आहे तो प्रशासकीय द्यावा, कुणीही द्यावा, दुसरा रेशनिंग दुकानदार जोडून द्यावा. आमचं रेशनिंग आम्हाला आमच्या प्रशासकीय जागेत मिळावा. म्हणायचं आहे आमचा पंच्याहत्तर टक्के गाव पेसाचा आहे, मग एकच गटाला वडिलोपार्जित लायसन राहू शकतं का? गाव पेसाचं आहे.
तुम्हाला जर दुकान बदलायचं असेल तुम्ही सगळ्यांच्या सह्या घेऊन ते बदलू शकता, मात्र समोपचाराने आपली भूमिका काय?
हो, काय नाही, आमची दुसरी भूमिका काहीच नाही. रेशनिंग हे चांगल्या दृष्टीचं मिळावा, चांगलं मिळावा, ग्रामस्थांना प्रोत्साहन लाभ मिळावा ही आमची अपेक्षा आहे. दुकान कुठेही असू द्या, उद्या आमलेवाडीत असू द्या, बोतार्ड्यात असू द्या, कुठेही असू द्या, पण प्रशासकीय इमारतीत भरपूर शिल्लक आहेत, त्याच्यात त्याचं वाटप व्हावा.
उत्तम घुले. हे दुकान आता तीस पस्तीस वर्ष झालं आम्ही चालवतोय.
काय बचत गटाचं नाव काय?
बचत गटाचं जिजामाता महिला मंडळ. याच्यात अशी काहीच नाही आहे. दरवेळेला रेशनिंग येतं. माझी मुलगी सचिव आहे, ती कधी येते कधी मी नसते, मला सतत मी आजारी असते, त्याच्यामुळे मला काही येता येत नाही. पण तसं काहीच नाही की बा बचत गटातल्या बायकाच पाहिजेत म्हणून, एखादा सचिव सदस्य असलं तरी काही हरकत नाही.
मात्र तुमचे पतिराज दुकान चालवतात, तुमचा मुलगा दुकान चालवतो अशी तक्रार होते.
ते खोटं आहे सगळं. नाही नाही, हे सगळं खोटं आहे. कोणी चालवत नाही. माझे पती नाही, मुलगा नाही, माझी मुलगी आणि मीच असते. कधीतरी मी नसते.
मॅडम, काही ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की बरेच वर्ष हे बचत दुकान चालवत आहे, हे दुकान बदलून दिलं.
आणि
जावं, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, आहे त्याच ठिकाणी राहू द्यावं आणि घ
ठिकाण नाही, दुकान ज्या बचत गटाला दिलेलं आहे हे आता बदलून दिलं जावं अशी काही नागरिकांची मागणी आहे.
हां. नाही नाही, काही नाही, ते आमच्याकडेच राहावं असं आमची इच्छा आहे.
या ठिकाणी जे अधिकारी आले होते, अधिकारी कसे विकले गेलेत हे मी तुम्हाला सांगतो. काही आदिवासी अधिकाऱ्यांचं काम काय होतं, जसं आम्हाला बोलून घेतलं प्रांत साहेबाच्या बाबा तुम्ही पाहणी करा, तसं बचत गटाचे अध्यक्ष आणि त्यांचा महिला बचत गट सगळा बोलून घ्यायला पाहिजे होता. त्याचप्रमाणे गावचे सरपंच उपसरपंच म्हणून त्यांनाही बोलून घ्यायला पाहिजे होतं. एक लक्षात ठेवा, तुम्ही ही मुलाखत जी घेतली ही मुलाखत घेत असताना चार लोकांना जरी समजा किंवा शंभर लोकांना जरी न्याय मिळत असेल आणि जर बाकीच्या दहा लोकांना जर अन्याय होत असेल तर त्यांना फाशीला जाऊन द्यायचं का?